मंडळी, जय जवान जय किसान. आपण आज लिंबच्या फाटीवरती आलोय. पाठीमागेही या ठिकाणी मैदान झालं, परंतु फाटीमध्ये बराचसा बदल केलेला आहे. तो बदल सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. मैदानच ज्यांच्या नावानं आहे, त्यामुळे मैदान जबरदस्त होणार आहे. संपूर्ण या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण या फाटीवरती आलेलो आहे. आपल्याबरोबर दादा आहेत. आपण मैदानाविषयी संपूर्ण माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अंगणातील तुळस, गोट्यातील गाय आणि घरातील माय ज्यांच्यामुळे सुरक्षित आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या मातृभूमीत त्यांचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त महाराजांच्या गावी लिंब या गावी आयोजक उदयनराजे भोसले मित्रसमूह लिंब यांनी आयोजन केलेला कार्यक्रम म्हणजे उदयनराजे भोसले केसरी. हा कार्यक्रम सर्वांसाठी आहे आणि सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
मंडळी, तसं बघितलं तर बागायत क्षेत्र असल्यामुळं जागा नाही, परंतु जागा उपलब्ध करून नाद हा जोपासला जातो या ठिकाणी. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय मैदानाविषयी सांगचाल किंवा किती तारखेला मैदान आहे?
22 फेब्रुवारीला हे मैदानाचं नियोजन घेतलेलं आहे. शिवरायांचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त महाराजांच्या गावी आणि सुनील काटकर तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे मैदान घेतलेलं आहे. आणि मैदान एक आदत एक बैल अशा पद्धतीचं मैदान आहे. आणि मैदानाचा जो बॅकफूट होता तो भरून काढलेला आहे आणि जे मैदानाच्या काही त्रुटी राहिलेल्या होत्या त्या आता नवीन पद्धतीनं सगळ्या भरून काढून मैदानाची दुरुस्ती केलेली आहे.
ऑनलाईन नोंद चालू झाली आहे का आपली?
ऑनलाईन नोंद आजपासून चालू केलेली आहे. आणि बक्षिसासंदर्भात बोलायचं म्हटलं तर 1 नंबरचं बक्षीस आहे 1,00,007, 2 नंबरचं आहे 71007, 3 नंबरचं आहे 51007, 4 नंबरचं आहे 41007, 5 नंबरचं आहे 31007 आणि 6 नंबरचं आहे 21007 आणि 7 नंबरचं आहे 11007. बक्षिसांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर एकही रुपया कोणाचा ठेवला जाणार नाही. मैदान हे रितसर पद्धतीनं आणि रितसर पद्धतीनं मैदान होत असताना आणि झाल्यानंतर सुद्धा हे बक्षीस कोणाचंही न ठेवता रक्कम कोणतीही एक रुपया कमी न करता रक्कम दिली जाईल याची आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देत आहे.
फाट्या आता सध्याला फाट्या किती आहेत? पहिले जास्त फाट्या होत्या, कमी केल्यात किंवा?
आता पहिल्या 10 फाट्या होत्या, त्या 10 फाट्यात आता 8च फाट्या केलेल्या आहेत आपण. आणि 8 फाट्या झाल्यामुळं मधलं अंतर भरपूर वाढलेलं आहे, पळायला अडचण नाही आणि फाटीची रुंदी वाढल्यामुळे बैलांना पळण्यासाठी अतिशय एक नंबर आणि सोयीस्कर असं मैदान झालेलं आहे.
आणि पल्ला पण आदतमुळे थोडा कमी केला आहे.
हा, 100 फूट पल्ला फोडून समोरून कमी केलेला आहे.
आता 700 फूट आहे माझ्या.
हो, 700 फूट आहे.
नक्कीच काय लोकांना आव्हान करचाल की मैदानाला येण्यासाठी किंवा मैदान हे 100% रितसरच होईल?
आता मैदानाबद्दल बोलायचं म्हटलं तर उदयनराजे मित्रसमूह लिंब यांच्या वतीने हे पहिलं पर्व आणि पहिलं मैदान आहे. पहिल्या वर्षाची सुरुवात आहे आणि मैदान हे रितसरच होणार आणि कोणतंही गालबोट किंवा बैलगाडा प्रेमींना नाराजगी होईल अशा पद्धतीचं कोणतीही गोष्ट होणार नाही. रितसर हे मैदान केलं जाईल.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानं होणार.
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच हे मैदान घेतलेलं आहे.
नक्कीच मित्रांनो, बरेच मंडळी या ठिकाणी आलेले आहेत मैदानासाठी आणि बैलगाडी मालकांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ते तुम्ही बघू शकताय. आता आपण फाटीवरतीच उभं आहे आणि फाटीतमध्ये अंतरसुद्धा एकदम सोगळ झालेलं आहे. 8 फाट्या टाकलेल्या आहे, पल्ला चांगला आहे आणि बरीच मैदानात ज्या त्रुटी होत्या त्या त्रुट्या भरून काढण्याचं काम आयोजकांना केलेलं आहे.
आपल्या इथे गटपासला एक सन्मान चिन्ह दिलं जाईल.
हां, प्रत्येक गटपासला सन्मानचिन्ह.
प्रत्येक गटपासला एक सन्मान चिन्ह दिलं जाईल.
नक्कीच मित्रांनो, चांगलं मैदान आहे आणि मैदान बैलगाडी मालकांना व्यवस्थित आदतला पळता यावं त्यामुळं पल्लासुद्धा कमी केलेला आहे आणि चारी बाजूनं तुम्ही फाट्या बघू शकताय. फाट्या एकदम चांगल्या केलेल्या आहेत. बरंच काम या फाट्यावरती केलेलं आहे. पूर्वीचं मैदान झालं त्यापेक्षाही सुंदर असं मैदान या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकताय मैदानाला समोर थांबायला सुद्धा पूर्ण डोंगरच आहे, त्यामुळं काय अडचण नाही. त्याचबरोबर मैदानासाठी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे समालोचक मंडळी असतील किंवा झेंडा पंच कोण आहे, समालोचक कोण?
आपल्या ह्या मैदानासाठी समालोचक म्हणून विकास सर कुमटे आणि त्यांचे सहकार्य आहेत आणि झेंडापंच म्हणून दानवाडे बापू यांचं सहकार्य 100% राहील आणि मैदान हे पारदर्शक पार पडेल. धनावडे बापूंच्या झेंडापंच असल्यामुळे मैदान उजेडाच्या आत जेवढं शक्य होईल तसं पारदर्शक पार पडले जाईल, याची सर्व बैलगाडा मालकांनी चालकांनी नोंद घ्यावी.
नक्कीच, धन्यवाद.
आणि या मैदानाला गट पास जे सन्मानचिन्ह दिलं जाणार आहे ते आमच्या गावचे सुपुत्र तुषार भाऊ सावंत यांच्या शंभू बैलाच्या वतीने, म्हणजे हे सन्मानचिन्ह बैलगाडी मालक म्हणून तुषार सावंत 3377 शंभू या नावाने सर्व गट पास विजेत्यांना एक सन्मानचिन्ह ढालीच्या स्वरूपात दिलं जाणार आहे.
हां, एक बैलगाडी मालक म्हणून.
याची बी सर्व बैलगाडी चालकांनी मालकांनी नोंद घ्यावी.